इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ह्या शहराचं उद्याच्या पाच वर्षाच्या करता प्रतिनिधित्व करणाऱ्या आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सौभाग्यवती शांताबाई हिवाळे, तसंच उपस्थित असणारे अरविंदराव चव्हाण, शिवाजीराव चोथे, नजीर काजी साहेब, आपले सतीश चव्हाणजी, नितीन जेठलियाजी, रवींद्र तौरजी, बरिरामजी कडपे, चंद्रकांतजी कारके, अविनाश शहाणे, अण्णासाहेब खंदारे, रयू कुरेशी, बाबासाहेब गाडगे, संजना पाडेवार, मंगलाताई पाटील, दिलीपराव चव्हाण, साकेत खतीब, मोईन कुरेशी, आर के खतीब, इंद्रजीत धनवट, सय्यद वसीम, सर्व इथं तुमच्या समोर बसलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळाचे चिन्ह घेऊन उभे असलेले आपले उमेदवार परतूर नगर परिषद दोनशे दोन हजार पंचवीसच्या करता आणि या परिसरातील जमलेले माझे प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र आणि माझ्या बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, मी सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो, पण फार फार कमी काळापूर्वी काल दुपारी मी माझा कार्यक्रम आज इथं परतूर, औसा, नळदुर्ग आणि तुळजापूर अशा भागामध्ये ठरवला. मला थोडंसं येण्याच्या करता हेलिकॉप्टरची ताबडतोब सोय झाली नाही, मला यायचं होतं, त्याच्यावर पहाटे मी निघून इथं बरोबर अकरा वाजता येण्याचा प्रयत्न केला आणि मी नितीनचं भाषण झाल्यानंतर लगेचच माईक हातामध्ये घेतला, कारण मला पुढं औशाला सभा आहे, त्याच्यानंतर मला तुळजापूर आणि त्याच्यानंतर नळदुर्गची सभा आहे आणि पुन्हा रातोरात मला पुण्याला जायचं आहे. मित्रांनो, याच्या आधी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या निवडणुका लढवल्या. बरेच वर्ष राज्य सरकारमध्ये ह्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ शकले नाही आणि त्याची खंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पण आहे, कारण नाही म्हटलं तरी स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत ह्याच्यातनं कार्यकर्ता तयार होतो. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये गेल्या पस्तीस वर्षामध्ये अनेक सहकारी हे स्थानिक स्वराज्य संस्थेतनं वर आलेले आणि राज्याच्या प्रमुख पदापर्यंत पोहोचलेले बघितले. पण त्याच्यामध्ये मुख्यमंत्री विलासराव देशमुखांची सुरुवात सरपंच पदापासून झाली, स्वर्गीय आर आर पाटलांची सुरुवात जिल्हा परिषदेच्या सदस्य पदापासून झाली. अनेक माझ्याबरोबर काम करणारे मंत्रीगण पूर्वी जिल्हा परिषदेतनं पुढे आलेले, काही सहकारातनं पुढे आलेले आहेत, काही नगरपालिकेतनं पुढे आलेले आहेत. आणि त्याच्यामुळं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्या काळामध्ये खऱ्या अर्थाने सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या करता ही भूमिका स्वीकारली आणि त्याच्यातून त्या ठिकाणी त्यांना प्रतिनिधित्व दिलं. इथं कुणाचा आवाज येतोय? त्या उमेदवार आहेत का?
त्यामध्ये मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की दोन जवळपास नऊ वर्ष झाली निवडणुकांना होऊन, त्याच्यामुळं मधली जवळपास एक बॅच बाहेर निघाली. शेवटी तरुण कार्यकर्त्याला वाटतं, माझ्या माय माऊलीला वाटतं, माझ्या लाडक्या बहिणीला वाटतं, माझ्या बांधवांना वाटतं की आम्हाला संधी मिळाली पाहिजे, कुठंतरी त्यांना काम करण्याची इच्छा असते. आणि मित्रांनो, लोकसभेची निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी असते. देश कुणाच्या हातात द्यायचा हा निर्णय संपूर्ण भारत देशातला मतदार घेतो. राज्याची निवडणूक राज्यातली जनता राज्याची सूत्र कुणाच्या हातामध्ये द्यायची ते करत असतो. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, तालुका पंचायत हे स्थानिक असतात, तिथले प्रश्न स्थानिक असतात. तिथं जातीपातीचा, नात्यागोत्याचा विचार कुठल्याच निवडणुकीमध्ये करून चालत नाही. मी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरत असताना सांगतो, मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी पुढे गेलेला कार्यकर्ता आहे. आणि त्या प्रकारे आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज असतील, स्वराज्य जननी जिजाऊ माँसाहेब असतील, छत्रपती राजर्षी शाहू महाराज असतील, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्याच्यामध्ये मौलाना आझाद असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ह्या सगळ्या महान विभूतींना, अण्णाभाऊ साठे असतील, या सर्व महामानवांना, महान विभूतींना मी अभिवादन करतो. तसंच परतूरचं आराध्य दैवत पातेश्वर महादेव यांच्या चरणी देखील मी नतमस्तक होतो. शेवटी आपण जरी वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत असताना कुठे ना कुठं तुमची माझी श्रद्धा असते, श्रद्धेच्या ठिकाणी आपण नतमस्तक होतो, पण लोकांचे प्रश्न समजून घेत असताना कधी आपण जाती भा जातीभेद करत नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन जातो. तुम्ही पहा, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्या काळामध्ये देखील त्यांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य केलं. त्या सगळ्या जाती धर्माचे लोक होते, कधी भेदभाव नव्हता. आज परतूरचं उदाहरण घ्या, इथं मोठ्या प्रमाणावर माझा अल्पसंख्याक समाज आहे. मगाशी नितीनने बोलत असताना सांगितलं, इथं वेगवेगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न सुरेश जेटली यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या बाबतीमध्ये केलेला आहे.
आजपर्यंत ह्या शहरांनी अनेक वर्ष, जवळपास तीन दशकं परतूर नगर परिषदेवर एक आमचे सुरेश जेथलिया साहेबांची एक हाती वर्चस्व आहे. एक्क्याण्णव ते दोन हजार चार, तेरा वर्ष या शहराचं प्रतिनिधित्व नगराध्यक्ष पदाचं प्रथम नागरिक या नात्याने जेथलिया साहेबांनी केलेलं आहे. त्यांची एक सामान्य लोकांशी घट्ट नाळ असल्याशिवाय कोणत्याही नगर परिषदेवर एखादी व्यक्ती तीस तीस वर्ष एक हाती सत्ता राखणं ही काही सोपी गोष्ट नाही. हे येड्यागाबाळ्याचं काम नाही. मी पण काम करतो. मी आज बारामतीमध्ये आठ आठ वेळेला निवडून येतो. काल माझे नगरपालिकेचे एक्केचाळीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचा बेचाळीस, त्याच्यातले आठ लोक काल मी बिनविरोध आमचे निवडून आणले. खरं तर दहा आले असते, परंतु थोडासा तीन वाजून वेळ गेली. शेवटी आम्ही लोकांशी जुळलं गेलेलो आहे, लोक आमच्याशी जुळले गेलेले. आम्ही जमिनीवर पाय ठेवून चालणारी लोक आहोत, आम्ही भेदभाव करणारी लोक नाहीये. आणि म्हणून परतूरकरांनो, मला आपल्याला सगळ्यांना सांगायचे, मी मगाशी काहीतरी बोलताना चुकून ओघवत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असं बोलून गेलो, माफ करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्या हिंदवी स्वराज्याची स्थापना झाल्यानंतर त्यांनी त्या काळामध्ये ज्या पद्धतीनं राज्यकारभार केला, सर्वांना बरोबर घेऊन गेले, तसंच तुमच्या माझ्या महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणला. त्यावेळेस त्यांनी पण सांगितलं की मी महाराजांच्या रस्त्याने पुढे जाणार आहे आणि ह्या महाराष्ट्राला एक सर्वांगीण विकासाच्या बाबतीमध्ये अग्रेसर राज्य म्हणून देशामध्ये बनवणार आहे. आणि ते चव्हाण साहेबांनी देशाच्या उपपंतप्रधान पदापर्यंत त्यांनी मजल मारली. एक दोन वेळेला हुलकावणी पंतप्रधान पदाची त्यांना मिळाली. खरं तर त्यांना तशा पद्धतीची संधी होती, पण ते दिलदार व्यक्तिमत्व होतं, मोठ्या मनाचे होते. याची नोंद कृपा करून सर्वांनी ह्या बाबतीमध्ये घ्यावी. हिंदवी स्वराज्याची छोट्या छोट्या माणसाला पण माहिती आहे की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापना केली, रयतेचं राज्य केलं, रयतेचं राज्य स्थापन केलं. मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला सांगत होतो की केवळ निवडणुकाच्या वेळी लोकांच्या दारामध्ये जाऊन मतं मागून चालत नसतं, तर सर्वसामान्य माणसांच्या सुखदुःखामध्ये कायम सोबत राहील तरच लोकांचं प्रेम त्याच्या वाट्याला येतं आणि ते सुरेश जेथलिया साहेबांच्या वाट्याला तुम्ही दिलं. एकंदरीतच त्यांनी नेहमी लोकांच्या कल्याणाकरता ते झटत राहिले, त्यामुळं इतके लोक त्यांच्यासोबत आहेत. आज इथं देखील काल संध्याकाळची मी वेळ दिली, निरोप दिला आणि आज सकाळची सभा आहे. तुमचे थोडेसे जेवढा प्रचार व्हायला पाहिजे होता तसं झाला नाही, पण मित्रांनो काळजी करू नका.
कारण कालच अजून फॉ चिन्ह वाटप व्हायचंय. महाराष्ट्रातल्या अनेक माझ्या उमेदवारांना चिन्ह वाटप झालेलं नाहीये. जे वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे आहेत त्यांना ते चिन्ह मिळालंय, ते आता आज दुपारी जाहीर होईल. पण आम्हाला वेळ मध्ये इतका कमी आहे, अवघे दहा दिवस राहिलेले. मला वाटतं दोन तारखेला सकाळी तुमचं मतदान आहे, म्हणजे दहाव्या दिवशी मतदान आहे. आणि त्याच्यात महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद, तालुका पंचायतीच्या निवडणुका आहेत. साहजिकच कार्यकर्त्याला वाटतं, उमेदवाराला वाटतं किंवा आमच्या पण प्रचाराला त्या बाबतीमध्ये आलं पाहिजे, म्हणून मी मराठवाड्यातनं सुरुवात या बाबतीतली केलेली, ह्याची नोंद देखील माझ्या सर्व सहकारी मित्रांनी या निमित्तानं त्या ठिकाणी घ्यावी अशी माझी आपल्याला सगळ्यांना मनापासून विनंती आहे. मित्रांनो, नुसतं नियोजनबद्ध पद्धतीनं विकास करून चालत नाही. मी अनेक वर्ष आपल्या राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम करतोय. अनेक वेळेला तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता उपमुख्यमंत्री म्हणून सहा वेळेला झालेला आहे. आज राज्याची अर्थ कारण मी त्या ठिकाणी बघतो. राज्याची तिजोरी आज माझ्याकडे आहे. आता बोलत असताना नितीननी वेगवेगळ्या गोष्टीचा उल्लेख केला, परंतु मी आपल्याला सांगतो की नियोजनबद्ध पद्धतीनं विकास करून फक्त चालत नाही, तर तो विकास सर्वसमावेशक असावा लागतो. इथं जर माझा मागासवर्गीय असेल तर त्यालाही त्या विकासाच्या मध्ये आपण सामावून घेतलं पाहिजे. इथं माझा अल्पसंख्याक समाज आहे त्यालाही तिथं सामावून घेतलं पाहिजे. इथं माझा भटका समाज आहे, ओबीसी समाज आहे, सर्वसाधारण समाज आहे, वेगवेगळ्या नाना ढंगाची, नाना रंगाची, नाना जातीची, नाना धर्माची लोक ह्या महाराष्ट्रात राहतात, माझ्या परतूरच्या परिसरामध्ये राहतात.